मैत्रिणींनो, मी श्रीदेवी श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ते आपण हे कटिंग केलेला ब्लाऊज जो फोर टक्स आहे तो आपण शिवणार आहोत. तर इथं आहे ते आपण आता पाठीचा भाग घेतलेला आहे. पाठीचा आहे ते आपण टक्स मारू मारून घेणार आहोत. इथं आहे ते पाठीच्या भागाला आहे ते मी टक्स मारून घेतलेले आहेत. आता इथं आहे ते पट्टी मा घेऊया आपण लावून. तर याच्यासाठी मी पट्टीसाठी कापड काढलेला आहे. तर आता ह्याला फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही सरळ बाजू ठेवून आपल्याला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. इथे बघा, ह्या टक्सच्या जागी आपल्याला इथं थोडंसं एक प्लेट घ्यायचा आहे, तर ब्लाऊज प्रॉपर बसतो पाठीला. इथं आहे पट्टी जॉईन करून घेतलेली, आपण मोठी शिलाई मारून घेणार आहे त्याच्यावर, कारण हात शिलाई करायची आहे. नंतर आपल्याला ही मोठी शिलाई काढून टाकायची. हा हा फोर टक्स ब्लाऊज आहे ते आपला पंचवीस मिनिटात तयार होतो. पण तुम्हाला एक दिवस लागेल, दोन दिवस लागेल, शिकेपर्यंत वेळ लागतो कुठल्याही. पण काही ताईंनी एवढं म्हणजे छान की काही ना इतकं परफेक्ट कटिंग करता आलं, शिवता आलं. आणि काही ताई म्हणतात की ताई तुम्ही छान शिकवताय, पण आम्हाला काही क लक्षातच येत नाही. कटिंगला बसलं की गोंधळ होतो, परत शिवायला बसलं की गोंधळ होतो. तर का गोंधळ होतो? तुमच्या डोक्यात तर म्हणजे वेगळेच प्रश्न चालू असतात आणि मग शिवायला बसताय, मग कसं काय ते बरोबर येणार आहे तुमचं. थोडंसं सगळं काम व्यवस्थित करून घ्या आणि निवांत ज्यावेळेस असाल ना त्यावेळेस माझा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल सगळ्या गोष्टी. तुम्ही घाईघाई सगळ्या कामात जर घाईघाई केली तर अजिबात लक्षात राहत नाही. आणि लेडीज म्हणलं की सगळ्या प्रत्येक लेडीजच्या डोक्यात टेन्शन असतंच. कुणाला टेन्शन नाही, सगळ्याला टेन्शन आहे. पण थोडंसं टेन्शन साईडला ठेवा. शिकायची इच्छा असेल तर व्यवस्थित व्हिडिओ बघा, टाईम काढा एक तासभर. त्या टेन्शनला सांगा की थोडंसं धीर धर बाबा, टाईम धर आणि मग नंतर टेन्शन तू ये. काय होतं, काम शिकायचं आहे आणि टेन्शनही घ्यायचं आहे, सगळेच कामं एकदाच होणार नाहीत ना, घरातलंही काम करायचं आहे. प्रत्येक कामाला वेळ द्या तुम्ही, तर व्यवस्थित काम होतं.
इथे बघा मी ते चॉकनं मार्किंग करून घेतलेले चार टक्स मी मारून घेतलेले आहेत. इथे शिलाई मारून घेतली आहे बघा ही. तर आपला आहे ते फोर टक्स ब्लाऊजचा पॉईंट असा आलेला आहे. हे बघा, हे असं प्रॉपर आला पाहिजे. बत्तीस साईजचा जरी असेल ना तर प्रॉपर असा आला पाहिजे आणि ते छातीला व्यवस्थित बसला पाहिजे तो पप. हे बघा किती सुंदर असा पप येतोय हा. तर असंच आला पाहिजे तुम्हाला पप पण. तर ही साईड मी टक्स मारून घेते. हे बघा टक्स पॉईंट दोन्हीकडचेही आपले तयार झालेले आहेत. आता पाठीच्या भागाला आहे ते आपण जॉईन करून घेऊ. तर बघा इथली पट्टी ही आपली व्यवस्थित आलेली आहे, इथली सुद्धा. तर ही असं व्यवस्थित आली पाहिजे आपली पट्टी. थोडंसं नवीन शिकताय म्हणताना थोडंसं गोंधळ होईल, पण लक्ष द्या आणि व्यवस्थित शिका तुम्ही. आणि लगेच लगेच मी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा म्हणते, तर तुम्ही काय करा व्हिडिओ बघा पहिलं, ट्राय करा आणि तुम्हाला नक्की आवडला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा समोरचा आणि पाठीमागचा भाग आहे ते जॉईंट झालेला आहे. तर आता जशी इथं पट्टी लावली आहे ना तशीच आपण खाली पट्टी लावून घेणार आहोत. पहिलं काच बटनाच्या पट्ट्या लावून घेणार आहोत, मग आपल्याला पट्टी लावायची खाली. हे बघा इथं आहे ते आपल्याला बटनाची पट्टी करून घ्यायची आहे. हे बघा ही जी आहे ते आतमधली शिवलेली बाजू आहे आणि ही शिवलेल्या बाजूवरच आपल्याला आतमधलं कापड टाकून घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारून कापड पलटी करून घ्यायचं आहे बरं. तर व्हिडिओ बघून आहे ना स्वतःचे ब्लाऊज शिवून बघा किंवा आपल्या नातेवाईकाचे ब्लाऊज शिवून बघा, एकदम परफेक्ट होतात का नाही. काही तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंट करा. तर ही आहे ती बटनाची पट्टी आहे आपली. हे बघा ही अशी आपली बटनाची पट्टी तयार झालेली आहे. काचची पट्टी आहे ते तयार करून घेऊया. तर हे बघा असं इथं वर आपण सरळ ठेवली ही साईड इकडची आणि इथं कापड असं जॉईंट करून घ्यायची ही पट्टी आणि फोल्ड करायचा खालच्या साईडला आत.
हे बघा, असं हे प्लेन आलं पाहिजे. थोडंसं नवीन असल्यामुळे तुम्हाला थोडंसं गोंधळ होईल, प्लेन येणार नाही, तरी न घाबरता तुम्ही प्रॅक्टिस करा. इथं आहे ते आपली काच बटनाची पट्टी झालेली आहे. तर आता आपल्याला खालची पट्टी आहे ती लास्टची जॉईन करून घ्यायची आहे, कारण ही प्लेन पट्टी आहे, बेल्ट पट्टी नाही आहे. इथे ही टक्सच्या जागेत प्लेट घेतलेला आहे मी, कारण प्लेटमुळे व्यवस्थित बसतो ब्लाऊज. हे पाठीचा आणि समोरचा आहे ते भाग पूर्ण आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला गळ्याची पट्टी करून घ्यायची आहे. हे बघू शकता असं. तर हे काच बटनाचे आहे, तर हे का थोड्याशा काकू वयस्कर आहेत ना, त्याच्यासाठी काच बटनाचं करायचं आहे. तर एकदम प्लेन असं व्यवस्थित आपल्याला फोर टक्स ब्लाऊज तयार झालेला आहे इथं अर्धा. तर आता आपण गळ्याची पट्टी आणि बाही बसवून घेऊया. इथं आहे ते हे कापड आहे ते आपण स सरळ ठेवायचं आहे आणि पट्टी जी आहे ती आपल्याला उलटी ठेवायची आहे. तर हे बघा असं जॉईंट करून घ्यायचं आहे गळ्याला. तर पहिले तुम्हाला हात शिलाईचेच दाखवणार आहेत मी ब्लाऊज सगळे, कारण प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, लगेच लगेच म्हणजे शिकता येत नाही सगळ्याच गोष्टी. थोडासा वेळ घ्या म्हणजे व्यवस्थित होतात तुमची पण प्रॅक्टिस. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघता हे कमेंट करा मला, आणि कोण कोण बघता हे कमेंट करा. हे बघा आपल्याला गळा पलटी करायचा आहे, तर आपल्याला इथं छोटे छोटे कट मारून घ्यायचे सगळे, जिथं राऊंड आकार येणार आहे तिथं. तर व्यवस्थित आपला पलटी होतो गळा. आता परत एक दाबटीप मारणार आहे मी.
इथं आहे ते दाब टीप मारून घेतलेले आपल्याला हे कापड आहे ते प्लेन पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आणि इथून आहे ते आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर मोठी टीप ठेवायची आपल्याला, कारण हात शिलाई करायची आहे. हे ही आहे ते गळ्याची आपली पट्टी आहे ते प्लेन बसलेली आहे, आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. नंतर इथं आहे ते आपल्याला भाई बसून घ्यायची आहे. हे का आपली भाई आहे ती इथं एक इंचाची प्लेट मारून घेतलेली आहे आणि इकडं आलेले जॉईंट पट्ट्या आलेल्या आहेत. तर आपल्याला भाईला प्रत्येक भाईला जॉईंट लागत आहे असं काही नाही आहे. छोटी भाई असेल तर जॉईंटची गरज नाही आणि मोठी भाई असेल तर जॉईंटची गरज पडतेच, कारण कापड कमी पडू नये म्हणून. इथं आहे ते सातची तयार भाई पाहिजे, तर मी सातवर टीक करून घेते आणि इथं आहे ते अर्धा इंच एक्स्ट्राचे सोडते, कारण तिथून आपल्याला भाई जॉईंट करून घ्यायचे आहे अर्धा इंचात. आणि सेप देते व्यवस्थित भाईला, कारण भाई व्यवस्थित जॉईंट करून घेतले ना तर व्यवस्थित बसती भाई. तर इथं आहे ते आकार देऊन घेते कळीचा. हे बघा, असा आकार आला पाहिजे भाईचा. तर आता हे परफेक्ट आहे भाई. तर इथं आहे ते आता बघा, पण हे असं चेक करून घ्यायचं की इथं व्यवस्थित आहे का नाही. हां, एकदम परफेक्ट आहे इथं पण. तर आपल्याला कट करण्याची गरज नाही. थोडंसं जास्त एक्स्ट्रा कुठं असेल तर मग आपल्याला कट करावं लागतं, पण नाही, आता व्यवस्थित आलेलं आहे इथं. तर हे बघा, आता जे हे कळीचा आकार जो दिलेला आहे तो हा समोरच्या बाजूला आला पाहिजे आणि ही मध्यातनं भाई आपल्याला जॉईंट करायची आहे. इथं आहे ते लास्टला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, त्याचप्रमाणे इकडे ही शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपला ब्लाऊज आहे ते पूर्ण रेडी झालेला आहे. तर आज आहे ते आपले बेसिक क्लासेस पूर्ण झालेले आहेत. आता पुढे आहे ते ॲडव्हान्स क्लासेस घेणार आहेत. तर आज आतापर्यंत तुम्हाला कुणाकुणाला ब्लाऊज आले ते कमेंट करा नक्की, लाईक करा, शेअर.